माझे नाव भूमी जान्हवी धनराज चौगुले. मी श्री आनंदराव आबिटकर इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये शिकते. आज मी खूप खूप खुश आहे, कारण आमच्या शाळेत दिंडी सोहळा आयोजित केला आहे.
आता सोडून पंढरी ठाई ठाई मी असतो. बघ तुझा जनार्दन आता जनात वसतो.
आज आम्ही सगळे पारंपरिक पोशाखात आलेलो आहोत आणि मी नऊवारी साडी नेसलेली आहे. टाळ घेऊन विठ्ठलाचे नाम घेत आम्ही सगळे वारीत हरवून जाणार आहोत.
रमलो संसारात खरा, ऐक रखमाईच्या वरा, तरी जीव लागी तुझ्या पायरी. राव दारी उभा माझ्या, देखो वीट पायी तुझ्या, सेवा करीन युगे युगे माऊली. हरी मुखी नाम घोष विठ्ठला.
दिंडी सोहळा का साजरा करतो? कारण की इथे सगळे येतात, प्रेम वाटतात, आनंद साजरा करतात, म्हणून आपण इथे येऊन सगळे दिंडी सोहळा साजरा करतो. आशा करते की तुम्हाला माझा व्हिडिओ आवडेल. जय हरी विठ्ठल, जय पांडुरंग.